ऋदू, कशाला आलाय तू इथं?
देवाला काही नाही झालं, पोळीच केली. ते असं झालं.
हं? कोणाचा आहे बर्थडे?
कोणाचा बर्थडे?
तुझा आहे?
नाही.
Happy birthday.
Happy birthday आयु.
आयूला हॅपी बर्थडे कर बाळा. हं?
हे याच्यावर.
देतोय ना तो खाली.
दे आधी त्याला.
तू हॅपी बर्थडे कर एकदा दीदूला.
हा, हॅपी बर्थडे कर. हा, धरा धरा तसं. अरे तसं नाही, थांब.
ऋदू.
हॅपी बर्थडे कर. थांब रे, तसं नाही, थांब. तसं नाही, तू दे हिला. थांब थांब, तसं नाही ना, असं धर.
मिरची खाल्ली बाई.
हॅपी बर्थडे धरा धरा. म्हण तू हॅपी बर्थडे म्हण तू हॅपी
पाणी देऊ का?
म्हण ना बाळा, म्हण ना.
म्हण हॅपी बर्थडे.
हा, असं. हा, तिला मजा येऊ राहिली.
आयु.
ए आयु, तुम्हाला चॉकलेट नाही दिलं?
अरे ते उघड उघड.
आयु, चॉकलेट नाही दिलं तुम्हाला?
आयु, चॉकलेट दे त्याला.
ए ऋदू, हा हे घे, केक घे ना. ऋदू, केक घे. अरे केक आहे ना त्यामध्ये. काय झालं?
पाय गेलता तिचा त्याच्यात ताटात.
हा.
हम्म?
ऐ, माल घे ना व्हिडिओ.
चॉकलेट का दे ना. काय म्हणलं?
बाल घेर वल्ल व्हिडिओ.
तुम्हाला घेऊ? पाचशे रुपये देणं पडेल व्हिडिओ मध्ये घ्यायचे.
वा. ताई, तिला तिला बोलू.
फीस फीस येते, व्हिडिओ फीस.
आयु, ए आयु, happy birthday, happy birthday, happy birthday बाळा. ए, असं कर ना, हँडशेक कर ना. Happy happy birthday.
पैसे दिले नाही होत.
मग तिला हात घे तिच्या हातामध्ये,
ए आयु.
Thank you म्हण ना.
हँडशेक कर तिला, हॅपी बर्थडे बोल.
सोनी मावशी, आई एवढंच खर्च करते
हम्म? येडा.
तुला thank you म्हण.
पैसे.
आयु आयु, ऋतूला thank you म्हणते.
किती आणले तू फुगे? वन टू थ्री, हा थ्री. चलो. ती र ती रडत होती ना, तू फुगे घेत होता तर. हं? येडा. हम्म? केक आणला ना मम्माने, आणला ना? आणला ना, तुझ्यासाठी पण आणला. चल. तू तिथे कुठं खात होता का? तूच तर येड्यावानी करत होता, फुगे खेळत होता. तुला जसं फुगे खेळायला भेटत नाही कधी. तुझी चुकी होती. पडले.